Audio Jungle. Audio Jungle.
उपमुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. फक्त राजीनामा पुरेसा नाही, पण संपूर्ण देशभर जे बलात्कारी आहेत त्या सगळ्यांच्यावर कडक कारवाईसाठीची उपाययोजना करणं आवश्यक आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी बलात्कारी झालेल्या, पीडित झालेल्या स्त्रीचा जात आणि धर्म बघून न्यायनिवाडा केला नव्हता. मग ते मुस्लिम असतील, दलित असतील किंवा ओबीसी असतील, स्त्रियांच्यावर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा शिवाजी महाराजांनी दिली होती. आणि शिवाजी महाराजांचं नाव घेतात आणि स्त्रियांच्यावर बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालतात, हे खरे गुन्हेगार आहेत. आणि ही मनुस्मृतीची मानसिकता आहे. ही मानसिकता संपवायची असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन या मानसिकतेच्या विरोधामध्ये उभा राहिलं पाहिजे. त्याशिवाय या देशातल्या स्त्रिया असतील, ओबीसी असतील, SC ST असतील, कोणच सुरक्षित नाहीत असं चित्र देशभरामध्ये उभा राहिलं पाहिजे. याचं गंभीरपणे सगळ्यांनीच नोंद घेणं आवश्यक आहे.
वतीने या घटनेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. यामध्ये ज्या आरोपींना पाठीशी घालणारे त्या शाळेचे प्रशासक असतील किंवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करायला वेळ करणारे पोलीस प्रशासन असेल किंवा त्याच्यावरती दबाव आणणारे राजकीय पुढारी, मंत्री कोणी असो, या सर्वांना आम्ही आरोपी त्यामध्ये सामील करावं अशी आमच्या सर्वांची मिळून एक मागणी आहे. ही मागणी आम्ही इथं मांडलेली आहे. शिवाय.